जवळकर, माजी सरपंच अशोक भाऊ जवळकर, आपल्याला विनंती आहे, आपण शेवटची कुस्ती लावण्यासाठी या आखाड्यामध्ये यायचं. माजी सरपंच आपल्याला विनंती आहे, आपण आखाड्यामध्ये यायचं. दत्तात्रय दादा जवळकर, भगवान जवळकर, आपल्या या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन या ठिकाणी लाभलेलं आहे. मोहन जवळकर. या ठिकाणी काही मान्यवरांचा या ठिकाणी सन्मान होतोय, ज्यांच्या विशेष सहकार्यातून या आखाड्याचं नियोजन झालेलं आहे.
हे पहा, आजच्या मैदानामध्ये शेवटची नंबरची कुस्ती चालू झाली. गणेश जगताप आणि पृथ्वीराज पाटील, कुस्तीला सुरुवात. आणि इकडं माऊली जमदाडे आणि बाळालपे सिंग यांचा मानधन देऊन ग्रामस्थांच्या वतीने यथोचित सन्मान होतोय. इकडे कुस्तीला सुरुवात झाली. शाबास. कुस्ती चालू झाली. गणेश जगताप विरुद्ध पृथ्वीराज पाटील. कुस्तीला सुरुवात झाली. पंजे की पकड चालू झाली. गर्दन खेळ चालू झाली. दोन तगडे पैलवान लढायला लागलेले आणि या ठिकाणी पंचांचा सन्मान होईल. या ठिकाणी पंचांनी काम पाहिलं. या ठिकाणी भरत मस्के सर, सचिन आयवळे यांचा या ठिकाणी सन्मान होईल. त्याचबरोबर पंच म्हणून ज्यांनी या ठिकाणी काम पाहिलं असे किरण शितोळे त्यांचा या ठिकाणी सन्मान होईल. त्यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद. नंबरची कुस्ती चालू आहे. त्यानंतर सचिन आयवळे यांना विनंती, आपण व्यासपीठावरती जावा, आपला सन्मान होईल, व्यासपीठावरती जावा. किरण मोरे यांचा या ठिकाणी सन्मान होईल. किरण मोरे यांनी सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
खजाना आहे, खजाना.
आणि दानशूर मंडळींनी
सगळ्यांनी
आज या शेवटच्या कुस्तीसाठी मोठं योगदान दिलं.
जरा काय थंडी बी नाही युवराज सर.
हा.
खिशात का हात जाईना? आम्हाला वाटलं ते लाखाच्या वर जाईल इकडे पब्लिकचा कार्यक्रम, पण शांत झाले. परत आम्ही व्यासपीठावर त्यांनी दिलं तर म्हणजे यांचं सगळं पहिले यांच्या आताचे ते यांच्या असं नको व्हायला ना.
बरोबर.
विनंती आहे सगळ्यांना.
समोरून दोघांनी एकमेकाच्या चड्ड्या पकडलेले आणि खऱ्या अर्थानं अनेक जणांना फुरसुंगीच्या मैदानाची आवाज आठवण व्हायला लागलेली. खरोखर फुरसुंगीच्या धर्तीवर आज एवढं मोठं मैदान आळंदी म्हातोबाची, महाराष्ट्रात एक नावजिक मैदान फुरसुंगीचं. बापूसाहेब खुटवड, आप्पासाहेब खुटवड.
युवराज सर, विनंती आणतो, आमची अशी प्रांजळ इच्छा होती की या मैदानाचं उद्घाटन आम्हाला कुस्ती महोत्सव या ठिकाणी अधिवेशन भरवायचं होतं. मैदानाचं कौतुक होत असताना आमच्या आळंदीमध्ये राहणारे दत्तात्रय साखरबाईचे सब रजिस्टर आहेत, त्यांनी या परिसरामध्ये जे काही गार्डनिंग करायचे गार्डन, त्यासाठी सगळा खर्च उचलण्याचा शब्द ग्रामस्थांना या ठिकाणी दिला. ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो. टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी सातभाई साहेबांचं स्वागत करूया.
आणि कब्जा केला पृथ्वीराज का, काही घडू शकतं.
युवराज केचे सर.
हा.
या ठिकाणी पूर्वजांचं स्मरण करण्यासाठी सहकारी आदरणीय माऊली गुलाब देवकर यांनी त्यांच्या मातोश्री बालाजी गुलाब देवकर यांच्या स्मरणार्थ 1,11,111 रुपये देऊन मातोश्रीचं या ठिकाणी नाव लौकिक वाढवलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या भगिनी जयश्री माजिरे यांनी 21,111 रुपये दिलेले होते. म्हणून मी सर्व ग्रामस्थांना विनंती करेल की आपले पूर्वज असतील, आपले वडील असतील, आपले आजोबा असतील, याच माध्यमातून त्यांचा नावलौकिक अमर राहतो. म्हणून सर्वांना विनंती करेल, आपण आपल्या खिशामध्ये हात घालून शेवटच्या कुस्तीसाठी जास्तीत जास्त इनाम द्यावा अशी सर्व उत्सव कमिटीच्या वतीने विनंती करतो.
शाबास. शबास. आणि कब्जा घेतलेला पृथ्वीराजने. आळंदी विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन चिंतामणी वनेकर 200 रुपये उत्कृष्ट कॉमेडीसाठी आलेला आहे. धन्यवाद. कोपराचा घुटना मानेवर ठेवलेला आहे पृथ्वीराजने. मानेतला कस काढण्याचं काम चालू आहे. पैलवानाची मान मजबूतच असावी लागते. पैलवानाच्या मानेतला जीव गेल्यानंतर कुस्ती करता येत नाही. शबास आहे. आणि पृथ्वीराज आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतलेला आहे.
जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान, एक ऐतिहासिक कुस्ती मैदान आज या ठिकाणी साकार होतोय. महाराष्ट्रातले दोन नावजिक पोरं लढतायत आणि हिस्सा मारण्याचा प्रयत्न होता पृथ्वीराजचा, ते जाणलेलं आहे गणेशने. अशी कुस्ती चालू आहे, कुस्ती खेळ आहे. शबास, या कुस्तीने अनेकांना जन्माची भाकरी दिलेली आहे. शबास, आज कितीतरी पैलवान आपल्या मध्ये नाही. मरावे परी कीर्ती रूपी उरावे, कीर्ती रूपाने त्यांची नाव अजरामर आहे. रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा, निष्कलंक चरित्र आणि धवळ कीर्ती म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. पैलवान कसे असावेत, वस्ताद कसे असावेत याचं उत्तम उदाहरण म्हणजे हरिश्चंद्र बिराजदार मामा. शाबास. हो, जगज्जेता गामा नाव सगळ्यांनी ऐकलं. आणि एक पैलवान दुसऱ्या पैलवान होतो काय गामाला लागून गेला काय? मग गामा केवढा पैलवान मोठा होता, जरा इतिहास सांगतो गामाचा. उंचीत भरत नाही म्हणून गामाला भाग घेऊन दिला जात नव्हता. पण गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्यापुढे कोण 10 मिनिटं टिकलं तर $10,000. पहिल्या दिवशी 10 लढले, 10च्या 10 ठोकून लढले. दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12च्या 12 लोळा गोळा केले. आणि इंग्लंडच्या जनतेतून आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊन दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगात झाला. घुटना ठेवलेला पृथ्वीराजने. या भूतलावरती कुणाचा हात धरायची पावर नव्हती, एवढा मोठा पैलवान होता गामा. कुस्तीच्या कथा आणि व्यथा फार मोठ्या आहेत. गामाला म्हातारपणी अर्धांगवायू झाला, पॅरलेस. पण तत्पूर्वी भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेले आणि म्हातारपणी अर्धांगवायू झाला. या भूतलावरती कोणाचा हात धरायची ताकद नव्हती, त्या हातामागे बसलेली माशी सुद्धा मारता गेली. अशी गामाची परिस्थिती झाली. गामाला मदत कुणी केली म्हातारपणी? जिस्कोनी. सांगण्याचं तात्पर्य आणि सांगण्याचा उद्देश एवढाच. ओ पा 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 वाहेगुरु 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 वाहेगुरु. कुस्ती म्हणजे काही जन्माला जन्मीचं वैर नाही. कुस्ती खेळ आहे. काही घडू शकतं आणि ते खेळाडू ते स्वीकारायचं. भले भले भले.
पृथ्वीराज पाटील विजेता.
हो, ऐका, हो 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 हो. एक मिनिट आणि एक मिनिट. अतिशय शांततेत कुस्ती मैदान पार पाडल्याबद्दल तमाम कुस्ती शौकीन, सर्व पैलवान मित्र, वस्ताद मंडळी, सर्वांचा मी कुस्ती निवेदक युवराज केचे, गारा कुले, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, मनपूर्वक आभार मानतो. झालेली सेवा पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी अर्पण करतो. बोलण्याच्या योगामध्ये कुणाचा मन दुखावला असेल तर मोठ्या मनाने माफ करा, माफी मागतो आणि कुस्ती मैदान संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.